कृषी उत्पन्न बाजार समितीतील इमारतींवर बेकायदेशीर बांधकाम करत हॉटेल्स आणि मंगल कार्यालय थाटले. शेतकऱ्यांसाठीच्या आरक्षित जागेवरील बांधकामांवर कारवाई करण्याची सामाजिक कार्यकर्त्यांकडून मागणी करण्यात आली होती. या प्रकरणाच्या संबंधी केडीएमसी अतिरिक्त आयुक्त योगेश गोडसे यांच्याशी संपर्क साधला असता त्यांनी सदर प्रकरणी चौकशी करून योग्य ती कारवाई करण्यात येईल असे सांगितले. त्याच अनुषंगाने कल्याण कृषी उत्पन्न बाजार समिती कार्यालयात विचारणा केली असता त्यांच्याकडूनही सांगण्यात आले की सदर मंगल कार्यालयासाठी ती जागा रीतसर आणि अधिकृतपणे आधीच्या कार्यकारी मंडळाने सर्वसंमत ठराव मंजूर करून भाडेतत्वावर दिलेली आहे. शासनाच्या नियमानुसार अटी शर्तींच्या आधारे ती जागा देण्यात आलेली आहे. या संबंधी कृषी उत्पन्न बाजार समितीच्या एका इमारतीच्या टेरेसवर थाटलेल्या भव्य मंगल कार्यालयाच्या संबंधांशी संपर्क करून वरील बांधकाम हे अनधिकृत असल्याच्या तक्रारीविषयी विचारणा केली असता तेव्हा त्यांनी सांगितले की सदर मंगल कार्यालय हे बाजार समितीच्या एका इमारतीच्या गच्चीवरील जागेत रीतसर परवानगी घेऊनच बांधण्यात आले आहे. बाजार समितीच्या बैठकीत सर्वानुमते ही जागा भाडेतत्वावर आम्हाला देण्यात आली असून तेथील बांधकामाची परवानगी सुद्धा कल्याण डोंबिवली महानगरपालिकेकडून घेण्यात आली आहे. त्या संदर्भातील सर्व कायदेशीर कागदपत्रे आमच्याकडे आहेत. अनधिकृत बांधकाम म्हणून आमच्या मंगल कार्यालयाच्या नावाची नाहक बदनामी होत असून या या सर्व गोष्टी आमच्या व्यवसायाला मारक ठरू शकतात असे संबंधितांकडून सांगण्यात आले आहे. या प्रकरणात नेमके कोण दोषी हे स्पष्ट असल्यामुळे महापालिका प्रशासन आणि कृषी उत्पन्न बाजार समिती यासंबंधी काय भूमिका घेणार हे लवकरच पाहायला मिळेल.
माझं नाव शुभम शिंदे आहे. मी ए पी एम सीकडून भाडेतत्वावरती व्यवसायासाठी जागा घेतलेली असून कायदेशीर के डी एम सी आणि ए पी एम सीचं अप्रुव्हल घेऊन मी तिकडे व्यवसाय सुरू करण्यासाठी परवानगी आणि सगळे कागदपत्र माझ्याकडे अवेलेबल आहेत. या व्यवसायावरती काही लोकांनी अनधिकृत असल्याचा आरोप लावलेला असून जे आम्हाला मान्य नाही आणि माझ्याकडे याबाबत असलेले सगळे कायदेशीर पेपर, डॉक्युमेंट्स सगळे अवेलेबल आहेत.